आणि त्या टायमाला हो मग हा जे आहे किती आपलं हो धर्माची ती मूर्ती, धर्माची ती मूर्ती. हो, धर्माची मूर्ती आहे. 99 वर्षाच्या करारावर घेतलेली आहे. 99 वर्षाचा करार संपला, ही खोली खालीच करावी लागते, काही शिल्लक राहत नाही, लक्षात ठेवा. हो, कारण का हे किती अल्प आयुष्य मानव देह, शत गणले ते रात काय, मध्ये बालक पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते. कारण का अल्प आयुष्य आहे मनुष्य, लक्षात ठेवा. आणि असला विश्व संपन्न राजा, मी आयुष्याची दोरी सांगतोय, विश्व संपन्न राजा किती कोटी घरे काशाने तांब्याचे, शुद्ध कांचनाचे सप्त कोटी. कारण का एका एका दरवाजाला 33 33 क्विंटल सोनं होतं. असे 33 दरवाजे होते रावणाच्या घराला, लक्षात ठेवा. आणि आता जे लोकांना लोकांची संपत्ती पाहूनच आजारी पडाले.
काही कवडी गेली नाही, संगे काही कवडी गेली नाही.
विश्वसंपन्न राजा, लक्षात ठेवा. रावण, त्याला बायका किती होत्या? 80,000 बायका होत्या, 1 लाख पोरं होते, 1.25 लाख नातू होते. आता जर आमदारकीला उभारला असता घरचं पट्ट्याच थोडं मतदान होत, पडतच नव्हता अजिबात. हा, कुणाला भीक मागायची गरज नव्हती, मला मतदान द्या, मतदान द्या. हा, एवढं मतदान घरचं होतं रावणाचं. हो, एवढा रावण श्रीमंत. हो, आणि त्याच्यात लक्षात ठेवा, मंदोदरी होती ना, मंदोदरी, हा, कारण ती मंदोदरी रस्त्याने चालल्याने एखादं वाढलं झाड असेल ना, तिच्या अंगाच्या सुगंधानं त्या झाडाला वल्ली पालवी फुटाची. रामायण सांगते, लक्षात ठेवा. आमच्या जर बायका सोयाबीनच्या वावरातून गेल्या, शेंगा गळाल्याशिवाय राहणार. लक्षात ठेवा आपल्यावर. हा तो रावण चंद्रदेव हा वार घाला होता रावणाला, वार घालला. सूर्यदेव लंकेमध्ये लाईटी लावला होता. तुमचं आमचं जे 3.5 हाताचा देह निर्माण केलं ना ब्रह्मदेव, तो ग्रंथ वाचायला होता रावणापाशी. हो, आणि ही शनी आहे ना, शनी, शनीला पात घातलं होतं आणि 9 ग्रहाच्या पायऱ्या केल्या होत्या रावणानं. काय रावण विश्व संपन्न राजा, राजा रावण गेला आणि ब्रह्मदेवाने प्रेत कुठं आणलं? समुद्राच्या कडेला आणलं. कुठला आयुष्याचा दोरा सांगतोय. प्रेत समुद्राच्या कडेला आणलं आणि आणल्यानंतर ब्रह्मदेव तुपाची आहुती टाकत आहे आणि मंदोदरीने हिरवी साडी हिरवी बांगड्या घातलेल्या आहेत आणि सवासीना कुंकू लावत निघालेले आहे. जात असताना नारद आले, नारद. आणि नारदाने दंडवत घेतला. आई साहेब काय करता? अरे नारदा, विश्व संपन्न असणारा राजा रावण गेला, रावण गेला, रावण गेला, राजा रावण गेला रे. आई साहेबांना ताट टाकून दिलं आणि जे बंदीखान्यात 33 कोटी देव त्यांना सोडून दिले. आणि ब्रह्मदेवापाशी आले आणि ब्रह्मदेवाला विचारलं, पिताश्री कशा काय करता? अरे ज्याची मी नोकरी केली रावणाची, तो राजा रावण गेला, राजा रावण गेला. त्या टायमाला रावण गेला म्हटल्यानंतर हो नारदाने विचारलं, कारण रावण जाऊ शकतो. अरे राजा असो रंक असो कोणी असतो, एकदा आयुष्याची दोरी तुटली रे तुटली, पुन्हा जोडू शकत नाही.
नाही कोणाचे कोणी नाही रे, नाही कोणाचे कोणी
नाही नाही कोणाचे कोणी नाही, नाही कोणाचे कोणी.
बहीण कुणाचे भाऊ कुणाचा, तन कुणाचे सगळे कोणी रे, बहीण कुणाचे भाऊ कुणाचा, तन कुणाचे कोणी रे, नाही रे कोणाचे कोणी नाही रे, नाही कोणाचे कोणी.
कोण कुणाचं नाही, लक्षात ठेवा. असा विश्व संपन्न राजा रावण गेला, कोण कुणाचं नाही. म्हणून माझे चोखोबा अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
टाकून पळती रांडा
टाकून पळते रांडा पोरे. कारण का आपल्यापाशी कोण राहत नाही, लक्षात ठेवा, सगळे निघून जातात. काही आपल्या दुःखात कुणीच येऊ शकत नाही. चोखोबराय सांगतात. कारण का महाराष्ट्रामध्ये श्रीमंत असणारे कोण होते? कोण होते श्रीमंत?
तुकोबरायांचे सासरे आबा गुळवे 3662 एकर ऊस होता, 3662 एकर ऊस. आणि त्यांच्या घरी 1000 नोकराचे घरी येत होते. सकाळी आले ना हजेरी द्यायला, चांदीच्या ग्लासात दूध दिलं जातो. तेवढे आबा गुळवे श्रीमंत होते. आणि आबा गुळवे गेले, त्यांचे मुनी होते श्याम काका म्हणून. आणि आई साहेब सकाळी तुळशी वृंदावनापाशी काय करतात त्या प्रदक्षिणा करत होत्या. पहिलं शास्त्र होतं. काय शास्त्र होतं? गाडीमध्ये जर झुली नसेल, कटी नसेल, बैलावर झुली नसेल, बैलाच्या गळ्यात घंटा नसेल, गाडीत काय हातरून नसेल, ते ओळखायचं आपलं कोणीतरी गेले. आता मोटरसायकल असं कळतच नाही कुणाचं गेलं की काय गेले. आता असं लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला आले म्हणजे आई साहेब काका सकाळ सकाळी हो चला मालका माझं उरकलं म्हणे निघाले तुकोबरायला बोलवा म्हणे. काका आरतीला गेले, त्यांना बोलवून घ्या. तुकोबरायला बोलवून घेतला आणि गाडीत बसले. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतायचे. कारण का काळ तुकोबरायापाशी गुलाम होता महाराज. काळ लक्षात ठेवा हो, कारण तुकोबाराय गाडीत बसले. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे एक थर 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 कापायचा हो.
राम गीता
कारण रावणाचा जे मंत्री होता ना हो, त्यांनी जर जांभळी दिले ना तर मला 3 दिवस ताप यायचा महाराज, 3 दिवस ताप. हा असले खतरनाक होते, लक्षात ठेवा ही देवी. हा साधे नव्हते. आणि त्यावेळेस घरापाशी आले महाराज. आणि घरापाशी आल्यानंतर चारी बाजूने लोक थांबले. लोक का थांबले? आबा गुळवे सकाळी जर पांडुरंगाच्या मंदिरामध्ये दर्शनात चालले ना, रस्त्याच्या कडेने जे होते का बसलेले, रामभाऊ जेवलात का? नाही. बाबा काकासाहेब जेवलात का? नाही. शामराव काका जेवलात का? नाही. अशी 5-25 लोकांची यादी व्हायची आणि मुनिवाला सांगायचे यांच्या घरी दक्षिणा नेऊन द्या. मग आबा जेवायची. ही बोलीचं वैराग्य होतं महाराज. आणि त्या म्हणून लोक एवढे गोळा झाले त्यांच्या. आणि लक्षात ठेवा, जो मनुष्य गेला उभारला जागा नाही समजायचं ह्याने काहीतरी पुण्य केलंय आणि हे काहीतरी किंमत कमी आहे. आणि कुणीच येत नाही म्हणायचं ह्याच्या अजिबात नाही. लक्षात ठेवा.
केले कर्म झाले तेची
भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे,
केले कर्म झाले त्याचे
भोगावे, केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले.
हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता,
हरिमुखे गाता हर परिचिंता, हरिमुखे गाता हर
हर परिचिंता, हर परिचिंता.